देशात अठराशे पन्नास सालापूर्वी रेल्वे मार्गच नव्हते. अठराशे त्रेपन्नमध्ये पहिली रेल्वे सुरू झाली. त्यानंतर मात्र हे चित्र पालटले. आज देशातील अत्यंत दुर्गम भागही रेल्वेने जोडला गेला आहे. पॅरा. भारतीय रेल्वेने आज वाहतूक आणि साधनसामग्रीची ने आण करणारी यंत्रणा म्हणून जगामध्ये तिसरे स्थान पटकावले आहे. दूरदिवशी सॉरी दर दिवशी एकवीस हजारपेक्षा जास्त रेलगाड्या देशभर विविध मार्गांवरून धावत असतात. उपखंडातील सुमारे आठ हजार रेल्वे स्थानकांवरील दोन कोटी तीस लाखांपेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक करण्यासाठी दररोज तेरा हजार रेलगाड्या धावत असतात. म्हणजे उदाहरणच द्यायचे झाले तर संपूर्ण ऑस्ट्रेलिया खंडातील लोकसंख्या एवढी वाहतूक रेल्वेमार्फत रोज केली जाते. देशातील पासष्ट हजार किलोमीटर मार्गावर रेल्वेचे जाळे पसरले आहे. ते पृथ्वीच्या परिघाच्या दीडपटीने जास्त आहे. मालवाहतुकीतही भारतीय रेल्वेने चीन, रशिया, अमेरिकेबरोबरीने स्थान पटकावले आहे. दोन हजार बारा तेरा या वर्षामध्ये भारतीय रेल्वेने एक हजार आठ पॉईंट शून्य नऊ दशलक्ष टन मालाची वाहतूक केली आहे, तर दोन हजार तेरा चौदा या वर्षात एक पॉईंट पाच बिलियन टन मालवाहतूक करून महसूल मिळवला आहे. दोन हजार चौदा पंधरा या वर्षात हे प्रमाण एक पॉईंट एक बिलियन टन होण्याची अपेक्षा आहे. पॅरा. भारतीय रेल्वे देशाची जीवनरेखा आहे. समतोल प्रादेशिक विकासासाठी आवश्यक असणारी संपर्क यंत्रणा आणि एकात्मता रेल्वेने साधली जाते. सरळ असे लांबलचक रेल्वे मार्ग जसे आहेत तसेच ते देशातील अंतर्गत भागातही पोहोचले आहेत. पॅरा. गेल्या चौसष्ट वर्षामध्ये रेल्वे माल वाहतुकीत एक हजार तीनशे चौवेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे, तर प्रवासी वाहतुकीत एक हजार सहाशे बेचाळीस टक्क्यांची वाढ झाली आहे. रेल्वे मार्गाच्या किलोमीटरामध्ये मात्र फक्त तेवीस टक्क्यांची वाढ झाली आहे, तर रेल्वे मार्गांचे दुहेरीकरण आणि बहुविधीकरण यामध्ये केवळ दोनशे एकोणनव्वद टक्क्यांची वाढ झाली आहे. अशी ही भारतीय रेल्वेची गेल्या चौसष्ट वर्षातील विकासाची कहाणी आज आपण ऐकूया.
पॅरा. सन दोन हजार चौदा पंधरा या वर्षात आतापर्यंतच्या सर्वात जास्त म्हणजे एकोणावीसशे त्र्याऐंशी किलोमीटरचे नवे रेल्वे मार्ग बांधण्याचे काम देण्यात आले. यामध्ये सातशे तेवीस किलोमीटर रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणाचा समावेश आहे. पॅरा. झारखंडमधील नियोजित कोळसा प्रकल्पापासून देशात इतरत्र कोळसा आणि पोलाद यांची सुरक्षित वाहतूक करण्यासाठी आणि त्यामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी रेल्वेने मे महिन्यांमध्ये कोळसा मंत्रालय आणि झारखंड सरकार याबरोबर एक सामंजस्य करार केला. या सामंजस्य करारानुसार कोळसा आणि पोलाद कंपन्यांमध्ये संयुक्त कंपन्या स्थापन केल्या जातील. सतरा राज्यांनी यासाठी विशेष उद्देश वाहन निर्मितीला तत्वतः मान्यता दिली आहे आणि हे प्रकरण मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार समितीच्या विचाराधीन आहे. पॅरा. रेल्वे मार्गांनी बंदरांना जोडण्यालाही प्राधान्य देण्यात आले आहे. दिघी आणि जयपूर बंदरांना रेल्वेने जोडण्याच्या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आहे. स्टॉप.